नमस्कार, मी जशन डोळे, कोनाळे कोचिंग क्लासेस उदगीर येथे फाउंडेशन हेड म्हणून काम करतो. समस्त उदगीरकरांना एक आनंदाची बातमी कोनाळे कोचिंग क्लासेसकडून सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि ती बातमी अशी आहे की आमचा जो क्लास आहे तो आता 2-3 वर्षांपासून सहावी ते दहावीचं फाउंडेशन तसेच 11वी 12वी या दोन्ही वर्गांसाठी PCM PCBच्या बॅचेस चालवतो. फाउंडेशन क्लासेसमध्ये इयत्ता सहावी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा म्हणून एक प्रतिष्ठित परीक्षा घेतली जाते. विज्ञान विषयाशी संबंधित असलेली ही परीक्षा आहे आणि त्या परीक्षेमध्ये आता पहिल्या टप्प्याचा निकाल यंदाच नुकताच जाहीर झाला आणि त्या पहिल्या टप्प्याच्या निकालामध्ये आमच्या कोनाळे कोचिंग क्लासेस उदगीरच्या वतीनं जवळपास 94 विद्यार्थी उत्तीर्ण त्या परीक्षेमध्ये झाले. आणि आनंदाची बाब अशी की उदगीरमधून ही जी संस्था आहे आमची, त्या संस्थेमधून 19 विद्यार्थी दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र झालेले आहेत आणि एवढं मोठं यश आमच्या या कोनाळे कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला मिळवून दिलेलं आहे. आणि त्यामागं अथक परिश्रम आणि त्या विद्यार्थ्यांची मेहनत, त्या पालकांचं सहकार्य आणि आमच्यावर दाखवलेला त्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास हे त्याचं कारण आहे. आणि उदगीरकरांसाठी सुद्धा मी हे आवाहन करू इच्छितो की आपल्याला असंच काही क्वालिटेटिव्ह करायचं असेल, असंच काही गुणवत्तापूर्ण करायचं असेल तर आमच्या क्लासेसला नेहमी व्हिजिट तुम्ही द्यावी आणि या क्लासेसचा पर्याय तुम्ही स्वीकारावा अशी विनंती आमच्यामार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.